वैजापूर तालुक्यातील महालगाव इथं नातेवाईकांचं लग्न लावून घरी परतत असताना गंगापूर छत्रपती संभाजीनगर रोडवर जिनिंगसमोर मोठा अपघात झाला. मोटरसायकलला अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिल्यानं कुटुंबावर काळाचा घाला कोसळलाय. अज्ञात वाहनानं मोटरसायकलला धडक अशी दिली की मोटरसायकलवर असलेले दोन्हीही बालक बाजूला ओढून जागेवरच मृत्यू पावले असून वडील गंभीर जखमी झाले आहेत. मृत्यू पावलेले चिमुकले विराट प्रदीप जाधव वयवर्ष 4, वेदा प्रदीप जाधव वयवर्ष 2.5, राहणार शेकटा बिडकीन. जखमी वडील प्रदीप रमेश जाधव वयवर्ष 35, राहणार शेकटा बिडकीन. या घटनांची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे यांनी गंगापूर उपजिल्हा रुग्णालय इथं त्यांना उपचारासाठी दाखल केले. नंतर त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुपारी 12:30 वाजता जखमी व दोन्ही मुलांना गंगापूर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी दोन्ही चिमुकल्यांना मृत घोषित केले. अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं हा अपघात घडल्याची माहिती मिळत असून गंगापूर पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाचा शोध सुरू केलाय.